सुरुवातीलाच राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार मोठी भेट. या तारखेला जमा होणार खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता. तर किती तारखेला नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. केंद्रातील मोदी सरकारने 2019 साली PM किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. या योजनेच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची भेट दिली जात आहे. मात्र हे पैसे शेतकऱ्यांना एकाच वेळी मिळत नाहीत. 2,000चा एक हप्ता याप्रमाणे या पैशाचे वितरण होते. PM किसान योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांना 18 हप्ते देण्यात आले आहेत. दुसरीकडे याच योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासनाने नमो शेतकरी महानिधी सन्मान योजना ही सुरू केली आहे. तर मीडिया रिपोर्टनुसार नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता नव्या वर्षात जारी केला जाणार आहे. फेब्रुवारी 2025मध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांना मिळण्याची दाट शक्यता आहे. यामुळे फेब्रुवारी महिन्यातच नमो शेतकरीचा पुढील हप्ता म्हणजे सहावा हप्ता देखील शेतकऱ्यांना दिला जाऊ शकतो. नमो शेतकरीचा पाचवा हप्ता आणि PM किसानचा 18वा हप्ता एकाच दिवशी पात्र शेतकऱ्यांना मिळाला होता. 5 ऑक्टोबर 2024ला या दोन्ही योजनांचे 4,000 रुपये महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. यामुळे PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा फेब्रुवारी 2025मध्ये सोबतच जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.